होटगी वीज उपकेंद्र इथं स्वातंत्र्यदिनी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
होटगी उपकेंद्रात कमी कालावधीमध्ये उत्तम काम करण्याचा प्रयत्न सहाय्यक अभियंता बसवराज बिराजदार यांनी केला असल्याचं प्रतिपादन दक्षिण सोलापूरचे उपकार्यकारी अभियंता राजकुमार कलशेट्टी यांनी केलं. ते विविध अधिकारी कर्मचारी यांच्या सामुदायिक निरोप समारंभाच्या कार्यक्रमाप्रसंगी होटगी इथं बोलत होते.
बाबत बोलायचं झालं तर ते ट्वेंटी ट्वेंटीची इनिंग खेळून झालेत आपल्याकडं. जसे विराट कोहली आले, एक ट्वेंटी ट्वेंटी मॅच खेळले, परत निघाले. आता निघाले त्याचे कारणं वेगळे आहेत, त्यांचे काहीतरी मेडिकल प्रॉब्लेम आहे आणि आता आम्हीच त्यांना सोडलं नसतं इथून. आता आपण पत्रकारांचं भाषण ऐकलात, लोकांचं मनोगत ऐकलात, त्यांच्याविषयी असणारं प्रेम आपल्याला दिसून आलं. सर्व जनमित्र, स्टाफ, सर्व सहकारी, तसेच आपल्या ऑपरेटर मंडळी सगळे खूप त्यांनी चांगल्या रीतीने या एरियात काम केलेलं आहे. तर काही लोकांची इच्छित स्थळी बदली झाली, काही लोकांची प्रशासकीय बदली झाली, पण ज्यांची प्रशासकीय झाली ते पण चांगल्या ठिकाणीच बदली झाली. तर सर्वांना आपले शिंदे साहेब, शिंदे साहेबांचं सांगायचं झालं तर एक कडक प्रशासन काय असतं ते शिंदे साहेबांकडून शिकण्यासारखं आहे.
याप्रसंगी सहाय्यक अभियंता रवी बेळले, सहाय्यक अभियंता संदीप शिंदे, प्रेम राठोड, कार्यालयीन कनिष्ठ अभियंता मेघा शिवगुंडे, अतुल गायकवाड, इंद्रजित लांडगे आदींची उपस्थिती होती. विना अपघात ग्राहकांना उत्तम सेवा देण्यासाठी कार्यतत्पर रहा असा संदेश देत आपण मला कधीही हाक द्या, आपल्या मदतीसाठी हजर राहीन अशी ग्वाही होटगी वीज उपकेंद्राचे मावळते सहाय्यक अभियंता बसवराज बिराजदार यांनी निरोप समारंभ कार्यक्रमाप्रसंगी दिली.
सर्व कर्मचारी यांचे आभार मानतो. अशीच आपली साथ राहू दे, कधीही अडचण येऊ दे, कुठल्याही गोष्टीचा असू दे, मी चोवीस तास तुमच्यासाठी अवेलेबल राहीन. फक्त कामं करत असताना विना अपघात आणि ग्राहकांना चांगली सेवा कशी मिळेल यावरती आपण सर्वांनी भर द्यावं, एवढीच माझी अपेक्षा. आणि एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल आपलं सर्व सर्वांचं मनापासून.
होटगी वीज उपकेंद्रातून सहाय्यक अभियंता बसवराज बिराजदार, शरण बिजगे, नागप्पा घोळसगाव, आनंद नागणे, आयेशा शेख यांच्या इतरत्र बदल्या झाल्यानं त्यांना निरोप देण्यात आला. कार्यक्रम सूत्रसंचालन रवींद्र तुळजापूरकर यांनी केलं तर आभार ऋषिकेश आदमान यांनी मानले. कार्यक्रमप्रसंगी होटगी शाखा कार्यालयातील सर्व कर्मचारी वृंद, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.